बाकी.
ते टोटल किती आहे कर्ज?
अ, दुसरं कर्ज का अ, एकवीस लाखाचे.
वीस एकवीस लाख.
एकवीस.
आर एफ टोटल किती झाला म्हणजे?
अ, दोन लाख सत्तर हजार.
झालं, एवढंच आहे. ठीक आहे, तुम्ही सांगा प्रियंका ताई, त्यांना द्या माईक.
ग्रामसंघाची स्थापना अ, दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी झाली. त्यामध्ये आम्ही अ, पहिला सुरुवातीचा कार्यक्रम हळदी कुंकाचा केला आणि पहिली बचत सगळ्यांनी जमा करून सोळा हजार झाली होती. अ, नवचेतनामध्ये तेरा गट आणि एकशे पस्तीस महिला आहेत. अ, एक नवीन झाला आता अ, श्रीराम समूह, तो जोडला नाही, म्हणजे त्या- त्याची बचत नाही अजून जमा केली.
श्रीराम.
आणि दुसऱ्या वर्षी दोन हजार चोवीस तेव्हा सोळा हजार सहाशे साठ रुपये जमा केली. प्रत्येक गटाने चेकनी जमा केली आणि नंतरून अ, ती आम्ही कर्ज स्वरूपात सगळ्यांना दिली, म्हणजे ज्या महिलांना गरज होती त्यांना कर्ज म्हणून दिली. आणि अ, आम्हाला आता व्ही पी आर पडला आहे आणि दीड लाखाचा आणि पंच्याहत्तर हजाराचा निधी पण पडला आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे या वर्षापासून.
कोणी कर्ज नाही घेतलं का तुमच्या गटांमध्ये तेरा पैकी?
आ घेतलं ना.
मग
बँक कर्ज.
बँक कर्ज अ, अकरा गटांनी घेतलं दीड लाखाचं, ते फेडून परत सहा गटांनी तीन लाखाचं घेतलं. आणि आर एफ मिळालेले तीन गटांना आर एफ नाही मिळाला आणि सगळ्यांना आर एफ भेटले. एका गटालाच तीस हजार पडलाय, बाकीच्यांना सगळ्यांना पंधरा पंधरा पडले, म्हणजे आठ गटांना.
श्रीराम समूह नाही पकडला का त्यामध्ये? तीन मध्ये चार चार होते.
नाही, ते त्यांना नाही पड पकडलं. चार.
चार होते.
त्यांचा अजून लोकसॅपला आपणही केला नाही.
हा, त्याच्यामुळे.
तुमचं एवढं आहे का? आणखी काय?
आणि आम्हाला पॅन कार्ड, गटाचं पॅन कार्ड मिळ मिळणं आवश्यकच आहे, म्हणजे कारण की एक गट आमचा नाही का लॉक झाला आहे,
एक गट लॉक झालाय.
त्यांना कर्जच भेटत नाही. ते त्या- त्यांचं पी डी सी बँकेत खातं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
तो भंडारी स्वतःच.
मुक्ताबाई बोलू का मी आता?
मुक्ताबाई.
हो.